नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत, कळ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलं एक बाउल बघा, पीठ घेतलंय बघा, घेऊया. 2 कप बेसन पीठ घेतलंय बघा. एक पहिलं चाळलंय, आता एक चाळून घेऊया. थोडंसं बघा फूड कलर डाललाय घेतलाय मी, घालून घेऊया याच्यात. थोडा बघा खायचा सोडा घातलाय थोडासा. तर ह्याला असंच मिक्स करून घेऊया. एक ग्लास पाणी घेतलंय, थोडं थोडं ओतून आपण मिक्स करून घेऊया सगळं पाण्याला. बघा पीठ असं मस्त कालवून घेतलंय आणि बरोबर एक ग्लास पाणी लागलंय आपलं. मस्त झाले, बघू शकताय. असंच पाहिजे पीठ आपणाला. बघा साईडला तेल बी ठेवलं होतं, तेल बी चांगलं मस्त तापले आपलं कडकडीत. आता आपण बुंदे सोडून घेऊया. आता या झाऱ्याच्या साहाय्याने एक चम्मच घ्यायचा असा आणि असं सोडून द्यायचं. बघा कशी मस्त पडायला लागलेत बुंदे खाली, बघू शकताय कशा आपल्या आपण पडायला लागले त्या गोल एकदम. बघा असं करा हाताने एका, किती एकदम होतील कढाईत मातेल तेवढेच सोडून द्यायचे आपण. आता छान भाजून घेऊया ह्यांना, असं हलवत राहायचं. बघा मस्त भाजले त्या, तर ह्याला काढून घेऊया आपण. बघा किती गोल किती मस्त आकारमध्ये आले ते आपले बुंदी. बघा असंच काढून घेऊया सगळ्या. दुसरी बॅच करूया. बघा तर मग असू द्या, म्हणजे छान उठते त्याच्या. बघा बघू शकता किती मस्त झाले ते आपल्या हाताने मारा वरती. बघू शकताय बघा कशा मस्त पडायला त्या खाली एक गोल गोल आकारमध्ये. बघा ही बी मस्त भाजली आपली, काढून घेऊया ह्यांना बी.
सगळ्या कळ्या मी अशाच करून घेते. बघा बुंदी बनवून तयार आहे. किती मस्त झाले ते गोल गोल बघा, बघू शकताय. आता करून घेऊया. पाकासाठी एक बॉल ठेवलंय. आता त्याच्यात साखर टाकून घेऊया. 1 कप साखर घेतल्या बघा, अर्धा कप घातलंय, मतलब 1.5 कप साखर घातले आपण. त्याच कपाने 1 कप पाणी, आणि थोडंसं अर्ध घातलंय बघा, मतलब 1.5 कप पाणी घातलंय. आता याला हलवून घेऊया. बघा पाक असं हलवतच शिजवा, नाहीतर खाली चिटकत आहे. असं सारखं सतत हलवत राहायचं पालकाला पाक. थोडंसं बघा फूड कलर घेतलाय, थोडंसं टाकून घेऊया, हलवून घ्या. आणि थोडीशी इलायची पावडर, 2 लवंग. आता याला पुन्हा हलवून घ्या पाकाला. पाक चांगला शिजायला लागलाय, बघूया आपण झालाय का. तर एक प्लेट घ्यायचं बघा आणि असं प्लेटवर ओतायचं थोडं. बघा थोडं थोडंसं अजून थोडंसं बाकी आहे बघा, एक तार व्हायला लागल्या, बघू शकताय बघा. 5 मिनिटाचं थोडंसं आणि शिजवून घेऊया आणि एकदा टाकून बघूया आपण. अजून जरा जरा गरम आहे, लगेच हात लावू नका. बघा मस्त तार व्हायला आल्या, बघू शकताय. असं झालं म्हणजे बरोबर आहे आपलं पाक. आता पाकला बंद करूया आपण आणि हे बनवलेल्या घालून घेऊया याच्यात. सगळं मिक्स करूया. बघा माझ्याकडं काजू, बदाम, पिस्ता हे होतं, ते सगळे ज्यात टाकून घेते मी. पुन्हा याला मिक्स करूया सगळ्या पाकात. 5 मिनिटाचं झाकून ठेवूया आपण. गॅस बी सगळं बंद आहे. 5 मिनिटं ठेवूया झाकून. बघा 5 मिनिटं झाले त्या, बघूया झाले त्या. आता हलवून घेऊया ह्यांना. थोडंसं असं घट्टच होत आहे, हलवून घ्या हाताने चांगलं, नाहीतर चम्मचने. शकताय बघा कशा खुल्या खुल्या झाल्या त्या. बघा असं 5 मिनिटं झाकून ठेवलं की नाही मस्त होते ते. बघा बघा आपल्या बुंदी तयार आहे त्या, किती मस्त झाले ते बघा. कलर बघा किती मस्त आलाय. आणि नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हाताने बी दाखवते तुम्हाला बघा किती मस्त झाले ते, बघू शकताय किती भारी झाले ते. मस्त साखर लागले त्याला, छान सगळं झालं व्यवस्थित. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. बाय.